100 रुपये धन्यवाद.
अहो प्रेक्षक जरा सावकाश बघा, समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. आणि शिवान दीपक कदम यांचा सोन्याने हरण्या बिंजोरच्या गोलाचा मानकर त्यांच्याकडून 100चं बक्षीस. धन्यवाद. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. आजचा भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानातील बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटली पायथ्यावरून. समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. कोण होतं बिंजोरचा मानकरी? सुंदर अशा गाड्या पालतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. उजवीला मथुर पालतोय, मथुर सोबत सर्जे. इकडे बघा वादल आणि माईबे. कोण होतं बिंदोरचा मानकरी आणि निर्वाद वर्चस्व.
आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण.